नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती आणि उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसांपासून कोथिंबीरच्या भावामध्ये सातत्याने वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण कॅरेटचे भाव तर पाहणारच आहोत, त्यापूर्वी आपण बाजार समितीने अपडेट केले भाव बघूया. धाराशिव बाजार समितीची आवक होती तेराशे चार न कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये प्रति शेकडा. पुणे मांजरीची आवक होती अडतीस हजार सहाशे ऐंशी न कमीत कमी आठ, जास्तीत जास्त वीस रुपये प्रतिनग. चंद्रपूर गंजवडची आवक होती बहात्तर क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार रुपये प्रति क्विंटल. खेडची आवक होती पाच हजार न कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति शेकडा. खेड चाकणची आवक होती वीस हजार तीनशे न कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये प्रति शेकडा. श्रीरामपूरची आवक होती चारशे वीस न कमीत कमी दहा, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रतिनग. राहता मार्केटची आवक होती चौदाशे पन्नास न कमीत कमी चार, जास्तीत जास्त तीस रुपये प्रतिनग. कळमेश्वरची आवक होती एकोणीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार पाचशे तीस, जास्तीत जास्त चार हजार रुपये प्रति क्विंटल. अकलूजची आवक होती दोन हजार न कमीत कमी दहा, जास्तीत जास्त पंधरा रुपये. सोलापूरची आवक होती आठ हजार पाचशे बत्तीस न कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये प्रति शेकडा. अमरावतीची आवक होती एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. तर जळगावची आवक होती तीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. पुणे गुलटेकडी मार्केटची आवक होती एक लाख चाळीस हजार नऊशे चाळीस नग, कमीत कमी आठ, जास्तीत जास्त अठरा रुपये प्रतिनग. पुणे खडकीची आवक होती बाराशे नग, कमीत कमी सहा, जास्तीत जास्त आठ रुपये. पुणे पिंपरीची आवक होती चौदाशे पन्नास नग, कमीत कमी सात, जास्तीत जास्त दहा रुपये प्रतिनग. तर पुणे मोशीची आवक होती सोळा हजार पाचशे नग, कमीत कमी आठ, जास्तीत जास्त दहा रुपये. मुंबईची आवक होती चारशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चोवीसशे, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. कामठीची आवक होती सोळा क्विंटल, कमीत कमी सात हजार पाचशे, जास्तीत जास्त आठ हजार पाचशे प्रति क्विंटल. रत्नागिरीची आवक होती चोवीसशे नग, कमीत कमी अकराशे, जास्तीत जास्त सोळाशे पन्नास रुपये प्रति शेकडा. तसेच काल सायंकाळी नाशिकची आवक होती तीनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी एकवीसशे, जास्तीत जास्त पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. आणि जुन्नर नारायणगावची आवक होती एक लाख चोवीस हजार दोनशे न कमीत कमी एक हजार एक, जास्तीत जास्त पस्तीसशे एक रुपया प्रति शेकडा. तर मित्रांनो, बाजार समित्यांनी आत्तापर्यंत अपडेट केलेले भाव आपण जसेच्या तसे पाहिल्यात. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जागेवर मिळणाऱ्या कोथिंबीरच्या कॅरेटचे दर हे साधारण चारशे साडेचारशे रुपये प्रति कॅरेटप्रमाणे खरेदी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण सांगितले दर हे चांगल्या प्रतीच्या मालाचे आहेत. आपल्या मालाच्या प्रतीनुसार दर कमी जास्त सुद्धा असू शकतात.